मुंबईत पोलिसांनी शेतकऱ्याला मारहाण केल्याचे प्रकरण ताजे असतानाच अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पाथरवाले येथील स्वामी समर्थ पाणी वापर संस्थेच्या चेअरमन हरिभाऊ खाटीक आणि व्हाईस चेअरमन संतोष खाटीक या दोन शेतकऱ्यांना पोलिसांनी जनावरांसारखी बेदम मारहाण केली आहे. रक्षकच भक्षक झाले असून पोलिसांची प्रतिमा यामुळे डागाळली आहे.
मुळा पाटबंधारे शाखा अधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या विरोधात कुकाणा पोलिसांना तक्रार अर्ज केला होता. त्या अर्जाला अनुसरून पोलीस कर्मचारी यांनी हरिभाऊ रायबान खाटीक आणि संतोष शहादेव खाटीक या दोन शेतकऱ्यांना बेदम मारहाण केल्याची माहिती पाथरवाले ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी दिली आहे. तसेच पोलिसांच्या म्हणण्यानुसार शेतकरी हे बळजबरीने पाटातून पाणी घेत असल्यानं लाठीचार्ज करावा लागला, परंतु शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांनी शेतकऱ्यांना मारहाण करण्यापेक्षा ताब्यात घेऊन कारवाई करणं गरजेचं होतं. पोलिसांनी तसं न करता जनावरांप्रमाणे दोघांनाही मारहाण केली. दोन शेतकऱ्यांना अमानुषपणे मारण्यात आलं. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या वतीनं पोलिसांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. पाटबंधारे विभागाच्या ढिसाळ कारभारामुळे अशा प्रकारांना शेतकऱ्यांना सामोरं जाण्याची वेळ आली असल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
त्यांनी आम्हाला तिथं मारलं आणि मग गाडीत टाकून इथं आणलं.
अं, कधी झाली ही घटना?
काय झालं? शिल्लक राहिली बाकी. आम्ही इथं आलो, पाणी काढलं आम्ही. ती अचानक गाडी आली, त्यांनी आम्हाला मारलं. परत इथं इथं आणलं,
हा
संतोष खाटीक.
हां, कशामुळे मारहाण झाली?
काय आम्ही चेअरमन होते, आम्ही दोघ जण बा गेलतो पा बाहेर राहिले म्हणून पाणी काढायला.
हां
पाणी काढीतच होतो तर दोघं जण पोलीस गाडी आली, मारुती गाडी होती पांढरी.
हां.
तिथून आम्हाला तिने आणलं आणि संतच आणलं गाडीत, इथं आणलं, इथं परत हाणलं आणि शिव्या दिल्या आणि परत एक तासभर ठेवून परत आम्हाला येऊन सोडून दिलं.
शिव्या दिल्या.
काय पाणी खोलत होतं म्हणून तिकडं.
पाणी काढ.
आपल्या हक्कावर गदा येत असेल आणि न्याय मिळत नसेल, शेतकऱ्यांवर असा अमानुष हल्ला पोलिसांकडून होत असेल तर त्याच्या निषेधार्थ तालुक्यातील सर्व पाणी वाटप संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावेत असं आवाहन शेतकरी संघटनेचे बाबासाहेब खराडे यांनी केलं आहे. पोलिसांच्या या कृत्यामुळे रक्षकच भक्षक बनले असून पोलिसांची प्रतिमाही डागाळत चालली आहे. ज्या पोलिसांनी शेतकऱ्यांना बेदम मारहाण केली त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी यासाठी कुकाणा पोलीस ठाण्यात शेतकरी संघटना, पाथरवाले ग्रामस्थ तसेच विविध पाणी वापर संस्था यांनी ठिय्या आंदोलन केले असून नेवासा पोलीस निरीक्षक संपत शिंदे यांना या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी यासाठी निवेदन देण्यात आलंय. यावेळी नेवासा पोलीस निरीक्षक शिंदे यांनी निवेदन स्वीकारून योग्य तपास करून दोषींवर कारवाई करणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन थांबवण्यात आलंय.
काल तक्रार केली होती की त्या याचं शेतकरी कोणत्याही प्रकारचं त्यांचं ऐकत नाहीये. त्यांनी तिथले गेट वगैरे तोडून जबरदस्ती पाणी घेतलंय, पाण्याची चोरी केली, सरकारी मालमत्तेचं नुकसान केलं आणि त्याबद्दल कायदा आहे ध्यानात ठेवा. एक सिरियस गुन्हा दाखल होतो, त्याच्यात जामीनही होत नाही. प्रत्येकाला कायदा आहे, लक्षात आलंय का? कायदा सोडून काही करता येत नाही. ते पाणी सरकारी पाणी आहे, त्याला योग्य वेळी आणि सरकारी आदेशाप्रमाणेच ते घेतलं पाहिजे. तुम्हाला जर त्याची गरज आहे म्हणून काही धिंगाणा घालणार, गेट तोडणार, त्याचं जबरदस्ती हे करणार तर तसं चालत नाही. इरिगेशनचे अधिकारी माझ्याकडे आले होते तिथे आणि मला त्यांनी विनंती केली, तो गुन्हा दाखल होत होता सिरियस, परंतु शेतकऱ्यांवर लगेच गुन्हा दाखल करणं बरं नाही म्हणून काल मी हा मधला तोडगा काढला. तुमच्या नंतर त्या इरिगेशन शिवाय परत पोलीस हा सरकारी नात्याने किती आलेला आहे, तो जेव्हा तुम्हाला निर्देश देतो काहीतरी, त्यांनी तुम्हाला सांगितलं असं काही करू नका, तुम्ही त्याचं नाही ऐकता त्याला धक्काबुक्की केली, त्याला शिवीगाळ केली. तो एक मागासवर्गीय कर्मचारी, त्याला पण तुम्ही त्यांनी मला सांगितलं त्याला तुम्ही शिवीगाळ करताय. मग नंतर मग आता त्यांनी काय करणार तो तुम्ही सांगा बरं. यांना मारहाण केली हे मला योग्य वाटलं नाही, परंतु तुम्ही त्याला मारहाण केली ते योग्य आहे का?
दरम्यान जखमी झालेल्या दोन्ही शेतकऱ्यांना शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून जगाचा पोशिंदा शेतकरी शेती पिकवून सर्वांची भूक भागवण्यासाठी आणि शेतीला पाणी मिळावं यासाठी एकीकडे धडपड करत असताना त्याच्यावर अशा प्रकारचे अत्याचार पोलिसांकडून होत असेल तर शेतकऱ्यांना कोणी वाली राहिलं की नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. प्रतिनिधी सोमनाथ कचरे, MY NEWS, Nevasa.